शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? बरेच राहायला पाहिजे. आता मी चहा नाश्ता वगैरे सगळं करतोय, कामं करायचे आहे आणि पोरांना पण सोडायचं आहे लवकर. एक्झाम आहे ना, म्हणून लवकर सोडायचं आहे स्कूलमध्ये. म्हणून पटापटा कामं वगैरे करून त्या स्कूलला ट्युशनला सगळंच. एक्झाम असते का घाई गडबड असते जास्त, म्हणून एक्झाम पटापट 3 दिवस 3-4 दिवस एक्झाम आहे. मग दिवाळीची सुट्टी पडेल का म्हणजे आमचं पण टेन्शन जाईल थोडंसं. चला भेटू नंतर. तर ते आतमध्ये आपण बघूया. पोरांचा टायमिंग झाला आहे स्कूलला जाण्याचा. हात लागला आहे चहा प्यायला आणि पण लागला आहे चहा प्यायला.
मी पण चाय प्यायला.
इतका टाईम
अगं आज टाइम झाला चाय.
काय करत होती?
काय नाही, आज आराम करत होती.
आराम करत जातो. ह्या बघ, याला
बघ मी अगं
बघा कसं आणलाय या.
आई भरवते तर त्याला गोल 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 फिरवायला लावलाय. बघा कसा इकडून तिकडून आईला लागलाय फिरवायसाठी, खायसाठी एवढा त्याला.
त्याची चड्डी निसटत आलंय. मी बघ कार्टून बघत बघत चाय प्यायला लागले.
हे बघ कार्टून बघत बघत एवढी मोठी घोडी कार्टून बघत बघत बघायला लागले, चहा चहा प्यायला लागलेला आहे. बघा पोरांना टाइम झाला आणायचा आणि चहा प्यायला लागले.
अगं मसूरची खिचडीच करायची आहे ना बाबूला. काय बनवलं टिफिनला?
मी पण तेच बनवले, मसूरची खिचडी.
मसूर भिजत टाकलाय आणि आता मला खिचडी.
मी डायरेक्ट लावली, अशीच डायरेक्ट लावली मी, अशी बनवले.
मला आठवण आली ना तर मी भिजत टाकली आणि आता खिचडी नंतर करेन खायला.
खिचडी बनवते, बनव
जाऊ आता बाबूला आणायला. आज लवकर मी बोलली त्याला की पटापट कर ट्युशन मध्ये अभ्यास.
जा.
पेपर आहे ना आज 12:30 वाजता बोलवलंय.
12:30 वाजता आहे तर काय, 12:30 ते 4
मग मग बाबा आला टोस्ट पण खायला लागला नाही, पापडी पण खायला लागलाय.
म्हणजे दोन्ही पण खायला लागलेलं आहे. म्हणजे टोस्ट ती खाते तर टोस्ट पण तिला त्याला पाहिजे, आणि आई पापडी भरायला लागले तर पापडी पण त्याला पाहिजे.
चड्डी बघ आता पडेल थोड्या वेळात, खाली पडली आई चड्डी.
त्याला भरले
<laughs> मिरची घातली चड्डी त्याला.
चड्डी आहे ती मेरूची नाही आहे, आमच्या दीदीची चड्डी आहे.
चालेल मग जाऊया. ही बघ याला दीदीची चड्डी भरले बघा, तर त्याला कशी येईल चड्डी तिची.
एकदा घालून आलेला बाबू अंडरवेअर नाही नेलेलं.
त्या दुरूच्या चेड्या बरं त्याला त्यांना.
हा त्याला
नाही ते दीदी बाबू गेलता ना त्या अंडरवेअरच नव्हती त्याला, त्याने नेलेली तो अच्छा राहिला. मग तिकडनं येताना दीदीची चड्डी घालून आला पॅन्ट मध्ये.
बाबूच्या त्याला कपडा पण बरोबर येतं ना त्याला.
हा कपडे त्याला मस्त येतात.
चला जाऊया पोरांना आणण्यासाठी. तर आवाज देतो तुला मी. हा
हा
बघा तिला, याला कशी ओरडते, दम देते बघा कशी.
दिसत नाही.
ह्याला दम देते. बापरे बा, नाकातून निघायला लागलाय पाणी. कोणता पाणी निघायला लागलाय?
ग बाबा उठला, 5ला उठेल.
हा,
5ला उठेल.
ते ती झोप लागल तिला तेव्हा ना ती झोपल.
परत 5ला
आम्ही जेवायला बसले ना, ती बाटलीतच पाणी मागेल, कपात आणून दिला का पिणार नाही.
बाटली, तिला बाटली पाहिजे. तिला माहिती आहे ना का थंडा त्याच्यामध्ये असतं असा.
5 वाजता आणि दिली तर परत 8 नाही, 8 नाही वाजता परत उठली.
नाक बघा,
असं बा बॉटल घे ना, ती बॉटल असं तोंडाला पाणी सुटते तिच्या ती बाटली बघून.
हे बघा,
पाणी मागते मग ती, आणि ग्लासात पाणी दिलं तर कपामध्ये दिलं का पिणार नाही.
ती आता जाईल बाहेर. तयारी केली ती, ती पण काढून लागले बघायला.
<laughs>
एक तिकडं बसलेलं आहे नेखा ना, दोघं जण गेले ट्युशनला. हा बघा कसं करतोय, झोपून ना लागलाय खायला तो. बघा तोच कसा लागलाय खायला.
हा बा, ती बाय बाय करते, बाय बाय.
आमचे असे घरातले कार्टून आहे ते बघ.
जा बाय, बाय बाय जा. मला बाय बाय करते ती.
जा बाहेर. तू खायला लागले ना तेव्हा ती बघायला लागले तुझ्याकडे. बघितला?
Bye bye. अजून नेत कसं नाही बाय बाय.
हा, नेत कशी नाही तेव्हा ती लागले ह्या करायला.
तर चाललो घरी पटापट, तयारी करायची, आज लवकर स्कूल आहे ना म्हणून. हे बघ वैशाली काय कर,
जेव्हा डॉक्टर बोलले ना तेव्हाच बोलते आपण सुट्टी करू, आपण नाही करायची बोलते. हा, बोलते गेलं 2 दिवस एक्स्ट्रा तरी बोलते चालतील, पण बोलते जाव या नाही करायचं बोलते.
ती फोनवरती आहे. जेवण घेतलंय जेवायला, खिचडी.
हा
कपडे बिपडे झाले हिचे, आता जेवायला बसले.
हा,
माझे बाकी आहेत.
कपडे हे झाले, खिचडीसोबत मच्छीचा रस्सा घेतला.
असं आताच पाणी भरला आणि आता
मी कपडे आताच कपडे धुवून आली मी. मग कपडे सुकत टाकल्यात, बरं जेवतो पहिले, भूक लागलेली आहे जाम. सकाळी काही नाश्ता बिष्टा नाही केलेला आहे ना.
मी पण नाही केलाय, फक्त ते चाय आणि टोस्ट खाल्लाय ना. आता
ते पोरांच्या नादा मुलं काय करायला होते का एक्झाम?
आज लवकर ना, मग मी पण आता जेवेन, नंतर कपडे धुवेल. आता वाजला उशीर झाला ना.
हा, मग 3-1 वाजता धु कपडे.
कशाला एवढा उशिरा?
मग 2 वाजता, 1:30 तर वाजलाय.
आता 1:30 वाजला, जेवीन लगेच धुवेल.
जेवल्याच्या नंतर तुला धुवायला बसता येईल का?
हा पोट मोठ. बर, मला सुस्ती येते, झोप येते.
जेवल्याच्या नंतर मला काय काम होत नाही, म्हणून काय करते,
चल,
पहिले मी सगळं काम करेन. थोडं लेट झालं जेवायला तरी चालेल, पहिलं काम करेन सगळं, त्याच्यानंतरच जेवायला बसेन. मग आता सगळं झालेलं आहे, आता जेवायला बरोबर बसते.
मला लेट जेवल्याला ॲसिडिटी होते ना, मला ओरडा पडतो.
तिकडं पण बडबड काय कोणाला ओरडायला तर तिकडे आवाज यायला लागलेला.
चला आता ही जेवते, आता मी जाते जेवायला.
तुम्ही पण जेवायला या.
हां असं चला, आता जेवायला जाते मी पण.
पोरांना आणायला चाललोय आता, दोघं जण चाललोय.
दोघं जण जावा.
4 वाजले ना, पेपरामध्ये काय दिवे लागेल ते माहिती नाही.
हा ठीक आहे, परत या की आले.
शरण्याला तर आणलेलंच नाही.
मग आता गेले ना आणायला.
परत गेलं आणायला. कधीचे बाहेर येऊन थांबले पण. आणि तिथे काय झालं माहितीये का, एक बायको फोनवरती बोलत होती आणि तिचा पोरगा तिकडे खेळत होता आणि पडला का तिचा आवाज पण करत नाही.
हा.
आता फटाफट झालं, पाणी पाणी रडायला लागले. एवढी फोनवरती बोलायसाठी बिझी असते ती.
अरे देवा.
नाही बायका सगळ्याला शिव्या द्यायची तिला. एवढंसं पोर आता तू पोराला घे तर नीट सांभाळ ना.
हे मग तुझे पोर म्हणजे शायलोबाला का?
शालावाला नाही, बारका.
हा अशी बॅग करतो आणि तोडून टाकतो मग.
वर्षाला 4-5 बॅगी होतात मग.
मग
आज काय लिहिलं पेपरामध्ये रे? अंडा ना.
मग नंतर आपण आमच्या दिवशी तुझा अंडा नाही गेला.
भेटेल तुम्हाला अंडा. आणि ह्यो बोलतो का यांच्या क्लासमध्ये पोरांनी फक्त आन्सर क्वेश्चनच लिहिला, आन्सर लिहिलं बरं, आन्सर टीचर पर्यंत लिहिल दिवाळीमध्ये.
टीचर लिहितील ते आन्सर टीचर लिहितील, तुम्ही फक्त क्वेश्चन लिहून यायचे.
दिवाळीमध्ये टीचर सुट्टी सुट्टी पडेल ना, त्यांना काही काम नाही टीचरांना, मग टीचर लोक करतील.
हा हा. मग टीचर दिवाळीचं फराळ नाही खाणार, ते क्वेश्चन आन्सर्स लिहायला लागतील.
हा बरोबर लास्ट एक्झाम.
तर आता काय नाश्त्यासाठी काय बनवलं तुम्हाला दाखवतो मी. बघा इकडे काय बनवायला लावलंय ते. काल इडली बनवली आणि आज बघा डोसे बनवायला लावले.
डोसे, डोसा बनवायला लावलाय, डोसा.
हे बघा कालचं जे पीठ उरलेलं त्याचं,
इडलीचं बॅटर उरलेलं ना, त्याच्याने डोसा बनवायला लावलाय. एक माणूस आमचे नव्हते ना,
काल मी नव्हतो ना म्हणून आज हे.
आमचा एक मेंबर इडल्या खायला नव्हते, मग त्यांच्यासाठी ठेवून दिलेलं मी थोडासा थोडासा ठेवून दिलेलं त्यांच्यासाठी. मग त्यांना सांबार नाही आहे ते मोमोज चटणी बनवले.
आणि स्पेशल सांबार.
कोणाला तरी
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
मोमोज चटणी पाहिजे होती म्हणून मी मोमोज चटणी बनवले. आणि पोरांना पण मोमोज चटणी आवडते.
तर बघा, बघितलं ना तुम्ही आता काय बनवलंय बघा, बघितला
कोणासाठी ते?
मी कोणासाठी, ते माझ्यासाठी.
हा
हो काय हो, चला तर बाय.
हे बघा, दोन डोसे झालेले आहेत,
हे बघा बाकी अजून बनवायला आले.
दोन झाल्यात.
चला बाय बाय. डोसा रेडी आहे, या तुम्ही पण खायला. टेस्ट करून बघू कसं लागतं.
तुझ्या डोळे कोण टाकलं? हे नाही आवडत त्याला. बाबा फेकून दिलाय. हे बघ तुकडं कोण टाकलं.
एकदम छान.
पाणीपुरी खायला.
चला या पटापट.
पाणीपुरी खाऊन येणार आणि जेवणार कधी? एवढं लेट चाललं आम्ही पाणीपुरी खायला. चला
जेवू जेवू जेवण जाईल बरोबर, बरोबर जेवण जाईल.
पाणीपुरी खायला चाललोय.
9 वाजता जेवले ना का बरोबर होईल.
येवा तरी पण बरोबर जाईल.
एक प्लेट पाणीपुरी काय काय पाच
चला आम्ही चाललोय. हा बघा आमचा रोड.
पाणीपुरी खातात ना.
हा.
Few moments later.
पाणीपुरीसाठी लाईन लावली, गर्दी आहे भरपूर, तुम्ही बघू शकता.
म्हणून लाईन लावून उभे राहतो, म्हणजे जेणेकरून पटकन आमचा नंबर लागेल.
काय रे, तू पाणीपुरी खाणार आहे? नाही खाणार आहे? नाही खाणार, मग कशाला आलाय गर्दी करायला? गर्दी आहे पाणीपुरी खायला. पाणीपुरी खायला लागले, आता मी पण खाते.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.